तर नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय. आता जरा ह्या झाला, कोणतरी इला. तर मंडळींनो, आता आम्ही ना मयुरी आणि मी चाललो ज्या ठिकाणी तुम्ही मोराचे व्हिडिओ माझे अगोदर बघितले असतात ना, तर त्यांका माहिती असतला. त्या आजीक भेटाक चाललो, त्या मोराच्या तिकडे चाललो. काही गोष्ट मी ऐकलंय, तर ता खरा खोटा करूसाठी किंवा ता खरा असा की खोटा ह्या बघूसाठी मी तिकडे चाललोय. म्हणजे काय ता असरोंडीक, ज्या ठिकाणी मोर असा, त्या आजीसोबत मोर रवायचो, तर तिकडे जातो. ती गोष्ट तुमका काय असा ते पुढे समजतच किंवा थंबनेलवरना समजलीच असत. तर मयुरी तयारी करता.
जाऊया, बघूया.
तर त्या आजीक भेटाक जातो.
आणि आमची आजीला भेटा.
हे आणि आमची आजी.
आमची आजीला भेटा. हाय करा, हाय. अगे कर ना. हाय.
काय रे?
अरे पण असं थोडी मोरांना मारायचं.
आठवण ना, मी असं म्हणजे बाहेर ना ऐकलंय, तर म्हटलं तुका भेटा नाही. हा नाही, हयच इलेलं आहे. ह्या म्हणायला आजी एक भेटूया. मी तेका सांगितलंय, माका कोणीतरी सांगितलंय ना तो विषय.
होय होय, मग त्यांना येतात, अजून येतात बघू का.
हा हा.
माहिती नाही ती. थांब बघू. की कोण कोण येतात ते काय सांगायचं, आमको जीव वर आहे ना, वर जायचं एवढ्या टायमात.
हा हा.
आंब्यावर बसायचं. ते वरकन रात्रीचे फिरतात ना कोंबड्यांका, तेव्हा त्यांनी कोणी उडवलं.
हा. पण एवढा माहिती होता लोकांका की बाबा मोर हय असा, ह्यांच्याकडे असा.
माहिती आहे ते दुकान ह्याच का वाचलं का ते काय.
आता चुकीचा ना, पण असा करता नाही होता.
पिसा बिसा होती ना पुढे जाऊन. आणि काळजी राखताना त्यांका पिसा जमली तेव्हा सांगले ते पिसा मोरांची.
पण
अय्या.
थंय
वर होती आंबो आधी आंब्याकडे वर बसायचो. हय जागा होती तेव्हा तो वर चढा आता जड झालो ना, तो खाली पडाक लागला.
हा हा.
जागा सोडल्या म्हणून मेला, आता मेला नसतो. आमका करमत नाही आता.
मग तात ना.
मग आता काय कोण बाळगता आम्हाला कसे का म्हणून हय गेलास काय आम्हाला हे चिल्लास की?
हयच इलेलो.
ह्याला कळालं की मोर नाहीये, तर तो बोलला चल भेटून येऊया.
9 वर्ष 10व्या वर्षात गेलो बिचारो बघ.
मग तात ना.
म्हणजे एवढी वर्ष झाली.
हा.
9 वर्ष होतो आमका चेन पडा ना ह्याच्यात.
9 वर्ष झाली.
होतात. हो.
बापरे, मग?
9 वर्ष राहून 10व्या वर्षीच गेलो तो.
आणि तो पण असो बाबा म्हातारो होऊन गेलो असतो तर काय वाटला नसता.
नाही नाही, काय नाही. मारले नाही. रात्री 8:30 वाजता बाहेर झालो ना, तेव्हा मी नातवाक सांगतो, "ए, आमचं मोर मारले म्हटलं." ते वर झालो बाय बा आंब्यावर.
समजला म्हणजे तुमका लगेच?
समाजला लगेच सांगलंय मी त्याला. आणि सकाळी म्हटलं मोर येता का बघूया. येऊक नाही म्हणून गेले, आरडत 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 गेले, मोर जाग्यावर हा. खरं पीस पण नाही, काय पण नाही. तुमच्याकडे झाडावर बसत आहे.
मोर कसं कोण मारू शकते?
खाले म्हणून खातात जड ना, चांगलं तयार झालेलो होतो.
अरे बापरे.
मटण खायला नाही असं खाणारे खातो. तो ढोर सुद्धा खाते एखादं त्याला.
आता कंटाळा येत असतो ना, आठवण येत असतली.
आठवण येऊन काय करायचं आता? आता तसलं मोर गावत नाही.
तात ना.
एवढा पिल होता, त्यापासून त्याका सांभाळून सांभाळून ती दोन होती, ती एक ते सभापतींना दिला, एक आमच्या ठेवला. तो गेलो सगळा. कोंबड्यांका सोडून तो काही गेलेलोच नाही मी. कोंबडी होती शिरिकली तुझा अन्न काय, तो गेलो आपल्या जागेवर.
हा, हा.
आरडलं तर हो म्हटल्याशिवाय राहा नाही. किती लोक येतात माहिती आहे?
माका मी ऐकान माका खूप वाईट वाटला की
किती लोक येतात माहिती आहे बघू.
मग.
अजून माहिती नाही ते. आता ही मुंबईला कोण नाही, कोण येतच नाही, ते बघ येतात, काय करायचं. असं अधोगती गेलो काय कसं तरी वाटतं. काही चांगलं असं गेलो आपलं वयस आयुष्य.
हा, म्हातारा वगैरे झालो असतो आणि काय झालं असतं तर.
त्याका मला का बावडे बिवडे पण आमच्या घरी पडाक दिला नाही त्याका. सरळ तो कोंबड्यांबरोबर रवायचो, नाही तर घरात गाडीवर बसान किंवा कडपार बसान. खावाक फक्त वाडग्या भरून ठेवला का खायचो आणि गप कोंबड्यांच्या भोवताली रवायचो. असं सांगात कोण खालेलो मारलो.
आता कोण सांगतो?
कोंबडी ह्या येतात ना, पाच सहा पाच सहा कोंबडे मोठे येतात होते असले.
हा, हा.
त्यांका ती राखान पाळत राखले आणि त्या कोंबड्यांका येले आणि त्या टायमाक त्यांनी त्याका उडवले. नाही तर मेलो नसतो. कोंबडा काय जमला काय ते रात्री तीन चार झाली काय फिरतच असतात, कधी बसतात नाही, कधी आमच्या घरात.
माऊ आहे बघ, वाईट आहे.
हा?
माऊ.
मांजूरा.
त्या बारीवर आहे.
उघडा वाटतं आमका, येळ जाय त्याच्यावर तरी.
हो.
बसा, पाणी बिणी का वया?
नको, नको. तर म्हटलं समजलं आमका माका.
ना आपलं लांब लांब सगळीकडे त्याचे ह्या गेले फोटो, लोक सगळी जण विचारतात खंय खंय गेला का. लांब लांब तुमचं नाव नाही, त्या मोराचं पण नाव.
हा, हा.
आणि ह्यो एक त्याचा गणितो.
हो, अमोल.
अमोल.
आणि खूप जण तसे येऊन जायत, पण ते तुमचे इतके प्रगट कोणी नाही केले. परवाच्या दिवशी दोन गाडी येयल्यो का कणकवलीसून कोणतरी, तर मग पाच सहा दहा एक जण होते. मग आता कोण मग बघूया, तो मोराक नाही म्हटलं, ते येऊनच गेले पाहिजे.
बिचाराक नजर लागली.
काय समजत नाही.
नाही पण मी
तो माड उच गेले ना, त्याका वर उडी मारूक जमाना जमाना म्हणून तो मेलो ना, ते मेलो नसतो. जवळपास काही झाड बघल्यानच नाही. खाली एकदा बसा 8 दिवस ते का काहीतरी भुजवल्यान त्यांनी. तो खाली सकलच जा बसा नाही, मग तकडे जाऊ लागलो.
आता कसं हाणणार कसं रात्रीचं? तिनसांज झाले का पिटाळून बसणार काय? बसलो तर काजीवर, काजीवर बसलो तरी फटकोर ठेवणार नाही.
हो.
फटकोर ठेवीत नाही, तो शोधून खाता. असा खाली झाडावर बसणार, हो लांब बसणार. त्याच्यानंतर ये एक खंयसून तरी एक ये कसं त्याच्या भोवताली येणार एवढ्या एवढ्या फिरत नाही जाय, पण नाही आमका तशी आता गावणारच नाही.
तर माका समजलं आता तू एवढं तिका सांभाळ, म्हणजे तेका सांभाळलं तर तुका म्हटला समजल्याच्या नंतर त्रास झालो असतलो त्या गोष्टीचो की.
झालं नाही, काय करणार, त्याका इलाज नाही ना.
म्हणून मग मी म्हटलं, एका सांगितलं, म्हटलं असं असं विषय झालो हा. आपण आजी एक तरी भेटान येऊया.
मोर बघणारी लोक सगळेजण म्हणतात मोर मोर. आता का त्या दिवशी पण पोरगी बरोबर गेले, कोणती रिक्षा घेऊन गेले ते गोठण्यासून कोणतरी. ते कोण ना कोण येतच असतात, माहिती नाही ते. माहिती झालं तर कोण नाही येत. झाले आता 2-3 महिने, सगळ्याक भात कापणार टायमिंग. अर्धान बोलावून बघलं तर खय नाही. बोलावलं तर हो म्हटल्याशिवाय हवलोच नाही होतो. रानात गेलो लांब तरी मी बोलावून नाही.
हो.
यायचो पण त्या आवाजात. आता काय येता, आता गेलोच तर आता मग बाळगू जाऊन येतो. कोंबडी चांगली सांभाळली पण. आरड बिरड झाली कोंबड्यांका ना, आता कोकटायचं मोठ्या. कोंबड्यांतच असायचं. हेतू ते कसाल्यात ना कोणतरी इले ना, 3 दिवस येत होते. मोठी गाडी होती. ते आज नाही इलं म्हणून दुसऱ्या दिवशी इले, दुसऱ्या दिवशी नाही, दुसरे 3 दिवस ते बिचारे गाडी घेऊन येत होते. म्हटलं आता तुम्ही येऊच नको.
मोराला बघायला.
आज येत उद्या येत, त्यांका वाटलं असलो तर येत. तर म्हटलं येऊ नको आता, मोर नाही आहे म्हटलं. तर 3 दिवस ते कसालात नाही यायचे गाडी घेऊन. त्यांका बघूच होतो कोणाक तरी. मोठी गाडी घेऊन यायचे पाच माणसं घेऊन. मग सांगले बाबा एक दिवस अडकून यायचे, म्हटलं येऊ नको तुम्ही म्हटलं.
तर मंडळींनो, जो आजीसोबत लहानपणापासून 9 वर्षाचा मोर होतो तो हा, 10वं वर्ष चालू झालेला आणि आजीचो खूप जीव लागलेलो.
10वं चालू झालं.
आजीन हाक मारल्याच्या नंतर आजीसोबत बोलायचो आणि आजूबाजू घरात वगैरेच फिरायचो घरात. त्यानंतर इकडेच गाडीवरती वगैरे बसायचो, इकडे फिरायचो कोंबड्यांसोबत. आणि माका माहिती आहे तिथपर्यंत इकडे माडावरती बसायचो. आणि त्यांनी जागा बदलल्यान, तिकडे काहीतरी जंगलाच्या तिकडे बसाक सुरुवात केल्यान. तर हे जे शिकारीवाले असतात त्यांनी माका वाटतं तेका मारल्यानी. आणि आजीन आवाज पण ऐकल्यान त्यांचो, म्हणजे जेव्हा ह्या झालो, आवाज झालो, त्याच्यानंतर ती बाहेर पण इलेली.
मी सांगले ना काय का, 8:15 वाजता बाद झालं म्हटलं, बसकनी बसलेलो मारले नाही म्हटलं. ते फिरणारे असतात ना.
वाईट वाटते ना.
8:15 वाजलेले. बरोबर टायमिंग बघलंय मी.
एवढं आपण 9 वर्ष
म्हटलं बघूया आता, मग 8:15 वाजता बाद झाला, मोर सगळे नाही इलो तर मग त्यांनी मारले कोणी म्हणायचं. नाही दिलो.
नाही.
नाही दिलो. सकाळी अंधाराला बरोबर ते आता खाली. रात्री कोंबड्या आलेले वाडीतले, काय तो पण वरडायचो. हा, काय समजायचं वर बसला म्हणून. चांगलं आवाज यायचा. आता काय?
मग वाघाच्या तोंडात सुटलेलो आता.
इकडे वाघ पण येतात आणि कुत्र्याक सुद्धा वाघान धरलेला.
4 वाजता त्याका धरल्यान कधी मग इलो सुटान, हा कधी इलो सुटान मग लागलो असो गप रडून
सकाळी 4 वाजता.
रक्त
नरडा फोडलेल्या. एवढा झाला गाडदा आणि मग डॉक्टरकडे करून करून तो परत आणि तो मरणार होतो.
म्हणजे पुनर्जन्म हा त्याचो.
साप गावला नाही चांगला त्याला. पुनर्जन्म आपण कुत्रो चांगलो
तरी हा चांगला आहे.
तो जागी चांगला कुत्र्यात म्हणून आम्ही ह्या लागलो.
हो, आमचा पण कुत्रा आहे मस्त टायसन.
मग कुत्रे आमका होय, कुत्रो नाही तर आमका कोंबडी पण नाही राहायची, ती मुंगसा पळवते.
बाकी
चल आजी.
हा, काळोख झालं ना काय ते जाते मग लावता मला. हा, टाटा, जा बाबा जा.
टाटा. तर मंडळींनो, आजीकडनं जाऊन आता इलो आम्ही. पण <clears throat> जर नवीन व्ह्युअर्स असतील तर त्यांच्यासाठी सांगताय, व्हिडिओच्या खालती लिंक दिलेली असा, तुम्ही ती व्हिडिओ बघू शकतास मोराची. आजी कशा म्हणजे कशा प्रकारे त्या मोरासोबत बोलायची आणि मोर आजीसोबत बोलायचो. आजीचो मोर मोऱ्या, मोऱ्या नाव होता त्याचा.
मोऱ्या नाव होतं.
तर एवढं आजीन जीव लावलेला की आम्ही म्हणजे खूप पहिल्यापासून सगळ्यात पहिली पण व्हिडिओ मी केलेला आहे मोराची, म्हणजे त्या ठिकाणी गेलेलं आहे आणि मोराक भेटलेलं आहे, आजीक भेटलेलं आहे, खूप भारी वाटलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी खूप वेळा तिकडे आजीक भेटाक आणि मोराक भेटासाठी खूप वेळा गेलेलो आहे. तर आजीन त्याका लहानपणापासून कसो जपलं ना, म्हणजे एक पोराक स्वतःच्या ह्या जपतात किंवा त्याची काळजी घेतात, तशी आजी त्या मोराची काळजी घ्यायची आणि मोरसुद्धा त्याच्यावरती भरपूर जीव घालवायचा. आम्ही गेलो तर तो पळायचो, पण आजीन बोलवल्याच्या नंतर तो खय असाच थंय नाही यायचो, खय लांब जरी गेलेलो असलो तरी.
आणि पण 9 वर्ष झाले म्हणजे.
आणि 9 वर्ष आजीकडे मोर होतो, तर आजी किती जीव लागलेलो तो आजीच्या बरेच फुटेज नाही घेऊ, कॅमेरा बंद होतो जेव्हा ती सांगत होती.
मोर होता तो.
पण <clears throat> तिचे ज्यांनी कोणी मारलं ना, ज्यांनी कोणी मारलं ना, जर तो
पण मी तर सांगते कोण कसं मारू शकते मोराला, म्हणजे मोराला मारणं हे चुकीचं आहे.
शिकारीवाले ज्यांनी कोणी मारलं नसा त्यांनी खूप चुकीचा केलं ना.
पण शिकारी पण मोराचं. हो.
आज भले त्यांना तो मारला नसात, पण एका आईचा किंवा एका आजीचा त्या भावना दुखवल्या नसत, मन दुखवलं ना.
आज खूप असं म्हणजे आम्ही बघितलं ना स्वतः आजीचा चेहरा एकदम.
ती किती ह्या झालेली, म्हणजे 10 वर्षाच्या जो मोर आजीसोबत कायम सकाळ म्हणजे सकाळ त्याच्यापासून स्टार्ट होता, रात्र झोपेपर्यंत, म्हणजे रात्र तिची मोरापर्यंत येऊन संपता. त्यानंतर परत सकाळी तेका तांदूळ घालणे, जा का हव्यात आता तेका काय काय लागतात त्या सगळ्या गोष्टी त्याचं पालनपोषण 10 वर्ष केलं. आणि त्याच्यानंतर तो मोर जर कोणतरी मारता किंवा त्याच्यामुळे दुसऱ्याच्या ह्याच्यामुळे जर तो मोर मरता तर आजी किती दुःख झालेलं असतला विचार करा.
त्या आजीने ना आजीनी टाइम पण म्हणजे आठवण आहे त्यांना अजून, 8:15 वाजता त्यांना ना गोळीचा आवाज आलेला.
म्हणजे तिका आणि असे आवाज असे आमच्या आजूबाजूक, तुमच्या आजूबाजूक घराच्या येत असतले, बरेच आवाज येत असतले, ढामढूमवाले आवाज येत असतले. पण तिना की तो हा झालो कोणीतरी आवाज झालो, तर तिना बरोबर लक्षात ठेवला. आणि कशाक तर तिका माहिती असा तिचो पोरगो, तिचो मोर बाहेर असा आणि तेका कोणतरी काहीतरी करीत, ह्यो तिच्या मनात एकदम पटकन विचार येऊन गेलो. म्हणजे तिचं भले ती घरात होती, घरातली कामं करत होती, पण तिचो पूर्ण लक्ष बाहेर मोरावरती असायचो.
8:15 वाजता तिने लक्षात ठेवलं.
मोराचो जरा पण आवाज झालो ती बाहेर यायची. आणि ह्या सगळा करून जर त्या मोराक मारलो गेलेलो असत तर चुकीची गोष्ट असा. बस, अजून काय सांगू? जर माहिती असा त्या ठिकाणी, म्हणजे कोणाक माहिती नाही असा नाही, अख्ख्या सगळीकडे माहिती असा की तिकडे त्या आजीकडे मोर असा, आजीचो मोर असा माहिती असा. म्हणजे तो आजूबाजूक जर तो बसता, माहिती होतो की तो सुटलेलो असता. म्हणजे इथे तिथे सोडूनच दिलेलो तो, तो झापलेलो नव्हतो. फक्त एक तो लहानपणापासून त्यांच्यासोबत राहिलो, त्याच्यामुळे तो आजूबाजू खंय जायचो नाही, तो तिकडेच राहायचो. तर जर आजूबाजूच्या लोकांका किंवा अजून बाहेरच्या लोकांका, बऱ्याच सगळ्या लोकांका माहिती होतं तो आजीचो मोर असा किंवा आजीचा घर थंय असा, सगळ्यांका माहिती असा. ता जर माहिती असा त्या एरियात जर तो मोर मारलो गेलो असा तर
त्यांना आवाज आला घरी, जेव्हा गोळीबार म्हणजे ते बोलत होते ना 8:15 वाजता, त्यांनी लक्षात ठेवलं.
काय वाटलं असत त्याच्या मोराच्या जीवाक आणि त्या आजीच्या जीवाक, आजीची काय हालत झाली असतली.
आत्ता जाऊन बघितलं तर एकदम चेहरा असा कसा होता, एकदम उदास.
2-4 दिवस, महिनोभर. आत्ता पण ती मोराचा नाव काय रे, कशा गेलास, मोर नाही आहे तुमचो, असं बोलली ती.
हा, डायरेक्ट हा, बोलली.
तर असो, हे गोष्टी येतीत माझे. मी भले आजीकडे मोर नाही, पण आजीक भेटाक मी मधी मधी जात असतले आणि ती व्हिडिओ मी नक्की करतलय आणि तुमका आजीक तुमका पण भेटवतलय. असं नाही की बाबा मोर गेलो तर आता तिकडच्या आजीचे संबंध, परत एकदा जातलो तेव्हा
आजीसाठी काहीतरी आम्ही मस्त
हां, तर ती व्हिडिओ पण तुमका दाखवीन. आणि जर नवीन व्ह्युअर्स असत, परत सांगतोय, <clears throat> त्यांच्यासाठी खालती व्हिडिओची लिंक दिलेली असा, तुम्ही जाऊन बघू शकतास तो मोर कसो होतो आणि आजीसोबत कसो बोलायचो. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा, बाय बाय.